हॅलो, गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे at the rate Deepali Randive. आणि फ्रेंड्स, आज आहे एकोणीस सप्टेंबर आणि हा जो व्हिडिओ आहे बड्डेचा हा सोळा सप्टेंबरचा आहे, कारण सोळा सप्टेंबरला अनुष्काचा बड्डे होता आणि आम्ही अगोदरच खूप छान प्लॅनिंग केली होती बड्डेची, म्हणजे छान असा बड्डे करायचा सेलिब्रेट आणि सगळ्यांना बोलवायचं, नातेवाईकांना वगैरे, असं आम्ही ठरवलं होतं. पण हे अचानक हे जे हॉस्पिटलचं हे जे मॅटर झाला याच्यामुळं म्हणजे कोणाचा मूडच नव्हता हे बड्डे वगैरे सेलिब्रेट करायचा, कारण की एवढ्या मोठ्या संकटातून आम्ही नुकतंच निघालो होतो. त्यामुळं म्हणजे हे बड्डेचा वगैरे काही विचार आम्ही केलाच नव्हता आणि बड्डे करणं हे कॅन्सल केलं होतं. पण त्याच्यानंतर मग अनुष्काच्या मामांना कळालं की बड्डे करणार नाही, तेव्हा मग अनुष्काचे मामा इथे डोंबिवलीमध्ये राहतात. तर हे दोघं पण माझे भाऊ जे आहेत ते तिच्यासाठी बड्डेचा केक घेऊन आले. दोघांनी दोन केक आणले होते आणि ते केक इथे कटिंग करत आहे. आणि या अगोदर म्हणजे अनुष्काच्या मैत्रिणींनी सुद्धा म्हणजे केक आणि काही हा जो फ्रॉक घातलेला आहे तिने तो तिच्या मैत्रिणीनेच घेतलेला आहे बड्डेचं गिफ्ट म्हणून. तर तिच्या चार पाच मैत्रिणी आल्या होत्या कॉलेजच्या आणि त्या मैत्रिणींनी मिळून बेडरूममध्ये तिचा बड्डे सेलिब्रेट केला. आणि त्यानंतर मग त्या मुली गेल्याच्यानंतर मग आता हा मामा लोकांनी आणलेला केक ती कटिंग करत आहे. म्हणजे आज नाही नाही म्हणता दोन ते तीन केक अनुष्काने कटिंग केले. आणि माझे मम्मी पप्पा पण आले होते, म्हणजे अनुष्काचं ऑपरेशन झालं त्यामुळं तिच्यासोबत राहावं आणि तिची थोडीफार काळजी वगैरे घ्यावी म्हणून माझे मम्मी आणि पप्पा दोघं पण आले होते. ॲक्च्युली माझी मम्मी पण जॉबला जाते, तिला सुट्ट्या नव्हत्या तरीसुद्धा दोन दिवसाच्या सुट्ट्या काढून ती आली होती. आणि तिने हे दोन दिवस जे आहे ते पूर्णपणे अनुष्काची सेवा करण्यामध्येच घालवले. ते म्हणतात ना, कुठल्याही आजी आणि आजोबाला आपल्या म्हणजे मुलापेक्षा किंवा मुलीपेक्षा आपले नातू जास्ती प्रिय असतात. आणि हे उदाहरण मला आत्ता ह्या पिरियडमध्ये मला बघायला भेटलं, कारण माझी मम्मी पूर्णपणे अनुष्काचीच देखभाल करत होती. ती दुसरं काही म्हणजे इकडं तिकडं काही तिचं लक्ष नव्हतं, फक्त लक्ष तिचं अनुष्कावरतीच होतं आणि पूर्णपणे ती अनुष्काची देखभाल करत होती. आणि हे जे दोन भाऊ आहेत हे माझे छोटे भाऊ आहेत आणि खूप आवडीने त्यांनी केक आणला होता आणि त्यांना जाण्यासाठी खूप उशीर झाला ह्या बड्डे सेलिब्रेशनमुळे.
खूप उशिराने ते गेले आणि त्यांनासुद्धा वेळ नव्हता येण्यासाठी, पण कामावरून येऊन ते इकडे आले होते केक घेऊन अनुष्कासाठी. आणि हे जे भाऊ आहेत ना माझे, ते वयाने खूपच लहान आहेत माझ्यापेक्षा, त्यामुळं म्हणजे त्यांचं अनुष्कासोबत जास्ती बॉन्डिंग चांगलं आहे. म्हणजे मामा मामा तर मामा असतोच, पण मामासोबतच ते अनुष्काचे चांगले मित्रसुद्धा आहेत. म्हणजे भरपूर असं छान त्यांची मैत्री आहे मामाची आणि भाचीची. आणि अनुष्काचा यंदाचा बड्डे खूप छान असा सेलिब्रेट करायचा आम्ही ठरवलं होतं, पण ते झालं वेगळंच काहीतरी. म्हणजे आमचं हे हॉस्पिटल मॅटरमुळं सगळ्यांचा मूड खराब झाला आणि बड्डे सेलिब्रेट करायचं कॅन्सल केलं होतं आम्ही. तरी पण ठीकठाक असा सेलिब्रेशन झालं, म्हणजे छोटंसं का होईना घरातल्या घरात केलं आम्ही सेलिब्रेशन. आणि त्यानंतर माझी मम्मी आणि पप्पा हे अनुष्कासोबत दोन दिवस राहिले आणि माझ्या मम्मीने अनुष्काची खूप काळजी घेतली, तिचं म्हणजे पूर्ण सेवा केली तिची भरपूर अशी. पण मम्मी ज्या टायमाला तिची सेवा वगैरे करत होती ते म्हणजे जास्ती काही व्हिडिओ मी शूट करू शकले नाही, कारण घरातले म्हणजे आता पाहुणे घरात आल्यावरती थोडंसं शूट करायला थोडंसं वेगळं वाटतं, त्यामुळे मी जास्ती काही शूट केलं नव्हतं. पण थोडंफार जे एक दोन क्लिप मी तुमच्यासोबत शेअर केले आहेत अनुष्काचे आणि तिच्या आजीचे. तर आता इथे माझी मम्मी परत निघाली आहे नवी मुंबईला, म्हणजे दोन दिवस आमच्यासोबत राहिली आणि त्यानंतर आता ती निघाली. तर अनुष्काचा मूड खूप खराब झाला होता की आता आजी निघाली वापस म्हणून. तिचं म्हणणं होतं की अजून थोडे दिवस राहायला पाहिजे, पण मम्मीची सर्व्हिस आहे आणि तिला सुट्ट्या नव्हत्या जास्ती, त्यामुळं तिला निघावं लागलं. तिचं पण मन होतं राहायचं अनुष्कासोबत, पण तिला नाईलाजाने निघावं लागलं. आणि ते आता मी मम्मीला घालवायला निघाली आहे. अनुष्का वरतूनच बघत होती आजीला जाताना, पण लवकरच पुन्हा येईन असं सांगून तिची आजी निघाली आहे. आणि आता इथे मी आणि वैभव माझ्या मम्मीला पप्पाला सोडायला रिक्षा म्हणजे इथं गेटपर्यंत आलो आहे आणि ते आता रिक्षा येईल तेव्हा ते दोघंजणं बसतील. आणि दुपारचा टाईम आहे त्यामुळं म्हणजे ट्रेनला पण जास्ती गर्दी नसते दुपारच्या टायमाला. बाकी सकाळी आणि संध्याकाळी मात्र भरपूर गर्दी असते, कारण जॉबला वगैरे जाणारे माणसे असतात, त्यामुळं सकाळ संध्याकाळ दोन टाईम गर्दी असते ट्रेनला. आणि ॲक्च्युली माझी मम्मी पहिल्यांदाच माझ्या घरी आली होती, म्हणजे जसं आम्ही घर घेतलं होतं तसं फक्त एकदा पूजेला फक्त आली होती आणि त्यानंतर आता ही पहिल्यांदाच ती घरी आली होती. त्या आणि या याच्यामध्ये तिने माझं पूर्ण घर बघितलं आणि ती सांगत होती की तुझं घर खूप छान आहे आणि व्यवस्थित असं ठेवलं आहे, असं ती बोलत होती. आणि आता ती फायनली गेली आहे आणि तिला ट्रेन वगैरे भेटली, जागा वगैरे भेटली असं तिचा फोन पण आला होता.
आणि त्यानंतर मी घरी आल्याच्यानंतर जे जेवणाचा वगैरे पसारा पडला होता ते मी सगळं घासून घेतलं आहे. भांडे वगैरे भरपूर पडली होती जेवणाची आणि किचन पण पूर्ण अस्ताव्यस्त झालं होतं आणि ते किचन मी इथं पूर्ण क्लीन करून घेत आहे आणि हे सगळे भांडे वगैरे घासून घेत आहे. तर माझी मम्मी बोलत होती की तुझ्या इथं म्हणजे पाणी वगैरे चोवीस तास असतं आणि स्पेस पण चांगला आहे, तुझ्या घराचा मोठं घर आहे आणि खूप छान वातावरण आहे इथले, असं ती बोलत होती. म्हणजे आल्यासारखं म्हणजे माझी मम्मी खूप खुश होऊन गेली माझ्या इथे दोन दिवस राहून. पण दोन दिवस ज जोपर्यंत माझे मम्मी पप्पा होते तोपर्यंत माझ्या घरामध्ये करमत होतं, छान वाटत होतं. पण आता ते गेलेत तर घरामध्ये एकदम सगळे उदास झाले आहेत आणि कोणालाच करमत नाही, काय नाही. तर आता इथे आले आहे मी बेडरूममध्ये, तर इथे पण खूप असं कपडे वगैरे पडले होते आणि कपाट पण मला सेट करायचं आहे, पण आता सध्या माझ्याकडे वेळ नाही, त्यामुळे जेवढे कपडे बाहेर पडले आहेत तेवढेच मी घड्या घालून व्यवस्थित ठेवते आणि मग एखाद्या दिवशी हे कपाट पूर्ण सेट करून घेईन. म्हणजे जे काही घालायचे कपडे आहेत तेवढेच ठेवेन आणि जे न घालायचे कपडे आहेत ते वेगळे करून ठेवेन. आणि कपाट पूर्ण भरलं आहे त्यामुळं ते काढावंच लागेल लवकरात लवकर. आणि आता पाऊस पण जवळजवळ पूर्णपणे बंद झालेला आहे, म्हणजे आता अजिबात पाऊस येत नाही. तर हे जे कपडे सुकायला ठेवलेले जे स्टँड आहे ते आता मी फोल्ड करून पलंगामध्ये ठेवून घेणार आहे लवकर. म्हणजे एक दोन दिवस बघेन मी, पाऊस जर आला तर ठेवेन, नाही तर मग जर नाही आला तर मग हे जे स्टँड आहे हे पूर्णपणे खोलून त्याची जे सगळं जे नट बोल्ट आहेत ते व्यवस्थित ठेवेन आणि पलंगामध्ये हे ठेवून देईन. म्हणजे अडचण झाली आहे बेडरूममध्ये या स्टँडमुळं, पण खूप कामाचाही आहे हा स्टँड, त्यामुळं ठेवला आहे. आणि आता हे बाहेर पण कपडे सुकलेले होते तर हे पण कपडे आता मी व्यवस्थित घड्या करून ठेवते. आणि हे जे कपड्या घड्या करणं किंवा झाडू मारणं हे काम अनुष्काचं होतं. हे कपडे वगैरे कोणाचे कुठे ठेवायचे, कोणाचे कसे ठेवायचे हे सगळं अनुष्काच बघत होते. पण आता सध्या तिची तब्येत खराब असल्यामुळं हे पण काम मीच करते आणि माझ्यापेक्षा छान असं ती कपडे व्यवस्थित असं सेट करत होती कपाटामध्ये. पण आता ती आजारी पडली तर पूर्ण कपाट असं विस्कळीत झालं आहे आणि सगळं म्हणजे कोणाचे कपडे व्यवस्थित सापडत नाहीत, काय नाही असं झालं आहे. आणि जेव्हा अनुष्का क कपाट सेट करत होती तेव्हा म्हणजे प्रत्येकाचे कपडे वेगळे वेगळे करून ठेवत होती ती, म्हणजे असं मिक्स कपडे ठेवत नव्हती, त्यामुळं वेळेवरती सगळ्यांचे कपडे भेटायचे. पण आता सध्या ती पेशंट झाली आहे त्यामुळं हे पण काम मीच करत आहे आणि त्यामुळं सगळं म्हणजे कपाटामध्ये गोंधळ झालेला आहे. तर तो एखाद्या दिवशी मी कपाट पूर्ण सेट करून घेईन.
आणि रोज असं मस्ती करणारे माझी मुलं आज खूप शांत बसलेली आहेत, हॉलमध्ये आहेत आणि त्यांचा थोडासुद्धा आवाज नाही, खूप शांत बसलेली आहेत. कारण आजी आणि आजू त्यांच्या गावाला गेले, त्यामुळं ते मुलं माझी उदास झाली होती. म्हणजे वैभव पण खूप उदास झाला होता आणि अनुष्का पण खूप उदास झाली होती. आणि ते बघा बसलेले कसे आहे. आणि त्यांना मी खूप समजावून सांगितलं की बाबा आजीची स सर्विस आहे आणि तिला जावंच लागतं, तिची मजबुरी आहे जाणं, नाही तर ती राहिली असती तुझ्यासोबत. पण तरी पण अनुष्का काही मान्य करायला तयारच नाही आणि खूप अशी उदास झाली होती ते. तर आता तिची मी समजूत काढेन थोड्या वेळाने. तर फ्रेंड्स, आजचा हा व्हिडिओ मी इथंच थांबवत आहे आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कॉमेंट करून सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा आपण लवकरच भेटूया नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.
लाइट चालू करना जब <laughs> आगे तो और उसको आगे करके बैठेगा। बैठ बैठ ना तू नीचे बैठ आराम से। चालू कर. Happy birthday. Happy birthday. थोड़ा ऊपर.